नमस्ते, दादा शरणम. सगळ्यांना वसंत पंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. वसंत पंचमी ही सरस्वती मातेच्या जे एक तिच्यासाठी हा स्पेशल दिवस आहे आणि तिच्यासाठी तिच्यावरून हे नाव पडलेलं आहे वसंत पंचमी. तर वसंत पंचमी जे आहे हा खूप मोठा शुभ दिवस आहे. तर आज आपण पाहणार आहोत की वसंत पंचमी म्हणजेच मा सरस्वतीकडून या दिवशी तुमच्यासाठी काय मेसेज आहे, गायडन्स आहे, आपण इथं बघणार आहोत. आणि हे जे कार्ड तुमच्यासाठी आलेलं आहे होलनेसचं कार्ड, जे की इथं दाखवतोय तुमच्या हृदयाच्या मध्यभागी एक प्रकाश दिसत आहे. तर हे कार्ड जे आहे ते सांगत आहे की तुम्ही स्वतःमध्ये संपूर्ण आहात, पूर्ण आहात. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी अचीव करायचं आहे, तुम्हाला तुमचं एक गोल आहे आणि तिथं काही अडथळे येत आहेत, जसं तुम्हाला वाटत असेल जसं की स्टडी असेल, करिअर असेल, तर तिथे एखाद्या स्किलची गरज आहे पण तुम्ही तिथं नाही पोहोचू शकत आहात, तर तिथं मा सरस्वती तुम्हाला सांगत आहे की तुम्ही तुमच्यामध्येच पूर्ण आहात, कंप्लीट आहात. You are the whole and complete within yourself. ठीक आहे. तर याच्यामध्ये मा सरस्वती तुम्हाला सांगत आहे की जे काही तुमच्या आयुष्यातले ब्लॉक्स आहेत, अडथळे आहेत, तर या वसंत पंचमीच्या दिवशी रिमूव्ह करण्यासाठी तुम्हाला कृपा आणि ब्लेसिंग्स देण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी आलेली आहे. तर तुम्हाला हा तिच्याकडून असलेला मेसेज आहे. तर याच्यासाठी वसंत पंचमी हा जो दिवस आहे तर या दिवशी तुम्हाला काय करता येईल, तर यासाठी एक छोटासा आपण रेमेडी म्हणूयात, उपाय म्हणूयात किंवा meditation म्हणूयात, ध्यान म्हणूयात. तर एक आपण छोटंसं पाच ते दहा मिनिट काढणार आहोत वसंत पंचमीच्या दिवशी. तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचं, तर वसंत पंचमीच्या दिवशी आंघोळ करून एक पांढरं वस्त्र घालायचं आहे, ईश्वराच्या समोर बसायचं आहे, एक चटई घालून छोटीशी त्याच्यावरती तुम्हाला बसायचं आहे आणि तुम्ही ज्या पण देवतेला मानता त्या देवतेला तुम्हाला बोलवायचं आहे आणि त्यासोबतच मा सरस्वतीला देखील तुम्ही आवाहन करायचं आहे आणि तुम्हाला या मुद्रेमध्ये बसायचं आहे. हे तुम्हाला दिसत असेल, या मुद्रेमध्ये तुम्हाला बसायचं आहे. याला पृथ्वी मुद्रा म्हणतात. ठीक आहे. तर ह्या पृथ्वी मुद्रा जो आहे ते तुम्ही असंही करून बसू शकता किंवा असंही बसू शकता मांडी घालून, ठीक आहे, किंवा वज्रासनामध्ये देखील तुम्ही बसू शकता. डोळे बंद करायचे आहेत, दीर्घ श्वास घ्यायचा आहे, श्वासांवरती लक्ष द्यायचं आहे, श्वास आतमध्ये सावकाशपणे घ्यायचा आहे. Hold and breathe out. असं एक ते दोन मिनिट तुम्हाला करायचं आहे. आणि जसं मी तुम्हाला इथं दाखवलं आहे की या फोटोमध्ये हृदयाच्या मध्यभागी तुम्हाला तुम्ही ज्या आपण ईश्वराला मानतात त्यांना आव्हान करायचं आहे आणि मा सरस्वतीला पाहण्याचा तिथं तुम्ही प्रयत्न करू शकता. जरी नाही दिसलं तरीही चालेल.
मा सरस्वतीला आवाहन करायचं आहे. जेव्हा तुम्ही मा सरस्वतीला आवाहन करता तेव्हा तिचा मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही मा सरस्वतीचा मंत्र तीन वेळा, पाच वेळा, सात वेळा किंवा अकरा वेळाही म्हणू शकता त्या दिवशी. जस्ट क्लोज your eyes, तुमचे डोळे बंद करायचे आहेत. हृदयामध्ये त्यांना आवाहन करायचं आहे आणि मंत्र आहे om Saraswati namaha किंवा ओम ऐं सरस्वत्यै नमः. हा मंत्र झाल्यानंतर तुम्ही एक प्रार्थना त्यांच्या कमलचरणी समर्पित करायची आहे की हे मा सरस्वती मा, तुझी कृपा माझ्यावरती राहू दे. तू बुद्धीची देवता आहेस, त्यामुळे दोन हजार सव्वीसमध्ये सदैव मला ईश्वराच्या मार्गावर राहू दे, सदैव सत्याच्या मार्गावर चालण्यासाठी मदत कर, सदैव धर्माच्या मार्गावरती चालण्यासाठी ती सद्बुद्धी दे, निस्वार्थ सेवा करण्याची भावना दे. माझ्या अंतरात्म्यामध्ये प्रेम जागृत होऊ दे. या वाणीचा उपयोग सदैव सत्य बोलण्यासाठी होऊ दे, जे की एक दैविक सत्य आहे आणि जे दुसऱ्यांच्या चांगल्यासाठी आहे. त्याचबरोबर ज्या काही माझ्यामध्ये स्किल्स आहेत, कौशल्य आहेत, ज्या काही अडथळे येत आहेत की ज्या त्या नॉलेजला, त्या विजडमला पूर्णपणे प्राप्त करू नाही शकत आहे, त्या कंप्लीट रिमूव्ह करण्यासाठी तुझी कृपा, तुझा आशीर्वाद सदैव पाठीशी राहू देत आमच्या. सदैव ईश्वराच्या मार्गावरती राहण्यासाठी, त्या पाथवरती चालण्यासाठी, त्या मार्गावरती सदैव राहण्यासाठी, सत्य असत्यमधला फरक समजण्यासाठी तुझी दैविक सद्बुद्धी प्रदान कर. ही क ही जी प्रार्थना आहे ती पूर्ण भावाने तिच्या कमलचरणी समर्पित करायची आहे मा सरस्वतीच्या, आणि पूर्ण प्रेमाने तिला धन्यवाद अर्पण करायचा आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. दोन्ही हात चोळायचे आहे डोळ्यावरती आणि पूर्ण शरीरावरून फिरवायचे आहेत.
आणि हळुवारपणे डोळे उघडायचे आहेत. याला एक पाच ते दहा मिनिटच लागतात, तर तेही तुम्ही नक्की करा, याचा तुम्हाला फायदा होईल. पृथ्वी मुद्रा जी आहे, पृथ्वी मद-, मुद्रा तुम्हाला स्टेबल राहायला, म-, स्थिर राहायला मदत करते आणि त्याचबरोबर ग्राउंडेड राहायला ती मदत करते. तुमचे जेव्हा अतिविचार चालू असतात, खूप सारे तुम्हाला फ्रस्ट्रेशन येतं, चिडचिड होते, एन्झायटी होते, त्यावेळेस तुम्ही जर डोळे बंद करून ही पृथ्वी मुद्रा जर केली तर तुम्हाला त्याचा लगेच रिझल्ट मिळतो. त्याच्यामुळे तुम्हाला शांती जी आहे ती फील होते. त्याचबरोबर तुम्हाला, अ, शरीरासाठीही सुद्धा मुद्रा खूप चांगली आहे आणि, अ, शरीराच्या, शरीरासाठी आपले जे अंतर्मन आहे, आंतरिक जे आत्मा आहे, मानसिक जे स्वास्थ्य आहे ते चांगलं ठेवण्यासाठी ती मदत करते. ठीक आहे, आपण या पृथ्वीवरती आहोत म्हणजे आपण कर्म पण करत आहोत, तर हे बॅलन्स करण्यासाठी, स्टेबल ठेवण्यासाठी ही जी मुद्रा आहे तुम्हाला खूप मदत करते. याच्यामुळे तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला फोकस जो आहे तो फोकस देखील वाढतो. ठीक आहे, तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. Thank you so much. दादा शरणम. God bless you all.